कसं पब्लिक? जय महाराष्ट्र. हे बघा, आम्ही आता आला शिर्डीत. हे बघा, आपला हे मामा आहे एक आणि एक दुसरा मामा आहे. हा विषय ते आम्ही चाललो आता आमच्या रूमवर. रूम गेम बुक केली आम्ही, आता रूमवर चाललो. हे बघा कस काय रूम गेम नंतर आहे का नाही क्वालिटी क्वांटिटी दिसते. इथं रूममेटच बसेल असतात बरं का. इकडे जायचं आणि तिकडे जायचं. तुम्ही म्हणजे ध्यानात ठेवा, आम्हाला सकाळी पार्किंगचा रस्ता ध्यानात नाही राहणार. हा नक्की गावातला. आता येले आम्ही शिर्डीत, आता चाललोय रूमला.
आमच्या भाषा बोला, फॉलो करा.
हा, आमच्या मामाचा तुम्ही दोन तीन शब्द ऐका. हा.
आमचं लवकर फॉलो करा म्हणा.
हा, असं काय नजर आहे मग शिर्डीतला. हा, रूम आमची पार्किंग पासून 2-3 किलोमीटर लांब आहे. आम्ही पायी पायी चाललो आता. हा विषय आता ही गल्ली आता डायरेक्ट इथून इथून जायचं आपल्या रूमवर. रूम आता लय लांब केली आम्ही. आणि इकडे बघा कसं काय झोपते हे बघा. हा, आता टाइम बहुतेक 11:30-12 वाजले असतील. हा, आलो आम्ही आता. ही रूम आहे आमची, हॉटेल श्री साई रूम पे. हे बघा कस काय आहे तुम्ही. हे बघा, इथं काउंटर आहे, तुमच्यावर पैसे मारून टाका तुम्ही. बघा, आम्हाला भेटला आता रूमचं काय म्हणते पावती होती काही.
गरम पाणी उठून.
ही बघा, आता चाललोय रूम मध्ये. बघू आता कसं काय रूम आहे काय. हा, हे बघा. हे आमचं रूम, दोन बेड. एक हमारा मामा आपला. एक हरिओम मामा तर एक होय गो मामा. हा. हा. हे देखो तुम मस्त काय ना जरा. हा, एक आपला दादा आहे, सोन दादा. हा, विषय नाही. हे मी. हा, दिसायला नाही दिसलं. हा, टीव्ही बी नाही आपल्याला पाहायला, त्याचा काही विषय नाही. ती पावती निघतो म्हणते. हा, रूम मी अशी गेली, एसी गिसी मस्त आहे. इथं पंखे चालू आहे वर. तो आहे. हा, डायरेक्ट गडी गिडी बंद आहे.
हे तर मैं करेल.
हे देखो. हा, कस काय मग धिंगाणा. हा. तर भेटू आता तुम्हाला डायरेक्ट सकाळी 5 वाजता. हा, चला, सकाळी उठलो, चाललो आता दर्शनाला. सर, बघा, मंदिराचं गेट आहे शिर्डी साईबाबा.
हे बघा मंदिराचा हा कळश आहे. आता मंदिरापाशी आलोय, इथून जायचं गेट आहे. मोबाईल गिबाईल सगळं बंद आहे. आता आपल्याला ब्लॉग बंद करणं लागेल. चला भेटू आता दर्शन गिर्शन करून मस्त. हा हे बघा फोटो काढणं चालू आहे इकडे. इकडे सगळं बंद आहे. भेटू आता नंतर. बाय. इथं आलोय बघा आता मोबाईल ठेवायला लॉकर. हा
मला नाही माहिती, तुम्ही लोकच नेताय.
दर्शन गिर्शन झाले आपले. आता आता चाललोय बॅग आणायला. फोन घेतला, बुट घेतले, आता यांच्या बॅग. हा हे बघा इथं आहे साईबाबाच्या मूर्ती. इथे I love Shirdi.
Photo काढता का मावशी?
कस काय गर्दी. तर कसं पब्लिक, आपण आलो आता शनी शिंगणापूरला. हा <laughs> इकडे पार्किंग आहे. हा चला आपण चाललो आता दर्शनाला. आपली गाडी लावली पार्किंगला, चाललो आता मंदिराकडे. कस काय इथं जाणार जरा. हा हे आनंदाची काय असतं ते बघा. आमच्या संघचे पोरं डायरेक्ट सनसन चालले बरं का पडत. एक माग एक पुढं. हे येतो श्री क्षेत्र शनिदेव देवस्थान शिंगणापूर. काय विशेष नाही, काय काय मी रावण माहितच नाही चालू आहे काय कसं काय पार्किंग बिर्किंगची व्यवस्था, हॉटेल बिटेल आहे. हे बघ.
आमच्या संगती कुठं हरपले काय माहित राव. आम्ही इकडे जनरल पार्क आहे बरं का. हे मंदिराची एंट्री, मंदिराकडे जाण्याचा रस्ता, वाय टू टेम्पल म्हणजे काय ते आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगा. कसं काही गाड्या गिड्या ही शेकी लेजेंडरी का फॉर्च्युनर कोणती काही माहीत नाही, पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये. हा विषयच नाही, मोकार विषय. तसे शिंगणापूरला आलो आपण, इथे दर्शन करायचे, मग जायचं आपल्याला मढीला. हा कोणती गाडी बरी मी समजत. ही वेरणाची, ही स्विफ्ट डिझायर आहे, ही क्रेटा आहे, ही काय म्हणते कोणती काय माहीत आपल्याला नाही माहीत. ही ही आणि ही आपली गाडी शिवशाही शिवशक्ती.
ओय, कोणत्या कामराला बेल.
चाललं आपण आता मंदिराकडे. वा. तुमची मशीन आहे. डायरेक्ट रस्त्याच्या खालून भुयार आहे, त्याच्यातून जाणं लागतं डायरेक्ट मंदिराकडे. बघू शकता तुम्ही. आलो आपण आता मंदिरात. पायरी वरून. चाललो आता मंदिराकडे. पाहिजे सटकुरा तेल विक्री कक्षा असं काही सगळीकडे मोकळं मोकळंच आहे. पुरुष गेट बघू शकता तुम्ही. इथं काय काय इथं रांगेत लागायचं वाटतं. डायरेक्ट आम्ही एंटर झालो आतमध्ये. आज गर्दीच नाही बरं का, आज मोकळं मोकळं. याच्यावर पैसे मारून टाका कोणाला मारतात. हा इथं पण जिकडं तिकडे स्कॅनर आहे बरं का. हे बघा, इथे एक आहे, तिथे एक आहे, इथे एक आहे. सगळीकडं कॅमेरेच कॅमेरे, स्कॅनर स्कॅनर. दर्शन घेऊ शकता तुम्ही शनिदेवाचे. चाललो आहे आता आम्ही समोर. आता समोर थोडी गर्दी आहे, आम्ही मागं होतो थोडं. बघू शकता तुम्ही आता ती गर्दी थोडीशी घे. काल शनिवार असल्यामुळे लय गर्दी होती, आज नाही. हां बघू शकताय तुम्ही, गर्दीच गर्दी.
चांगलं दर्शन.
हे बघा आजी आजी. आपल्याला कुठं जायचं असेल ना, चला चाललो मी दर्शन. तुम्ही बी घ्या दर्शन. हा विषयच नाही. भेटू तुम्हाला थोड्या वेळात पुढे जाऊन. दर्शन झाले आता आपले, आता चाललो बाहेर. इंटेक्स एक म्हणजे बाहेर, आत म्हणजे इंटर. तुम्ही आजकाल नाही, मीच कुठे आहे मला समजायला नाही, बाकीच कुठे आहे मलाच माहित नाही. <laughs> आज नुसतं इकडे तिकडे हिंडत होतो, इकडे तू माहिती. शनी शिंगणापूरहून डायरेक्ट आलतो मढीला. इथं मंदिराचं काम चालू आहे. चला दर्शन गिर्शन केलं आता, आता चाललो गाडी काय. पूर्ण मंदिरात असं होणार आहे बरं का. चला तर आपले झाले दर्शन. आता आपण आलो वरच्या गडावर, आता जायचं खालच्या गडावर, चैतन्य कानिफनाथ यांच्या मंदिरावर. हे आहे मढीचं वरचं मंदिर. हा, हे बघा, हे खालचे दुकान आहे. आपलं दर्शन गिर्शन झालं, आता आता चाललो खालच्या गाड्यावर. चला. आता आलतो आम्ही खालच्या गडावर, चैतन्य कानिफनाथ यांच्या गडावर. बघू शकता. मग आलतो आपण मोठा ते त्याचं झालं दर्शन. आता आता चाललोय खाली. हे बघा, दर्शन गिर्शन झालं, आता चाललो खाली. तिथं काही मोबाईल आला नव्हता, त्याच्यामुळे ब्लॉग काही शूट करणं नाही झालं. इकडे बघा बाबा.
हे बघा मंदिर कसं काय. आपली गाडी बघा. जेवणाची व्यवस्था आहे पण बंद आहे. बघा मंदिर. श्री मोठा देवी मंदिर. दर्शन गिर्शन झालं, आता जायचं. आता तो आता कुठं जायचं तर भेटू तुम्हाला नंतर. हा.
आज झालं तर आपलं सगळं हिंडणं गिडणं चालू होतं. आता घरी तर इथं वाटतच ऊसाचं ट्रॅक्टर पलटी होईल होतं. काय आहे मग, चला म्हटलं पाकच काय दैन राहते ट्रॅक्टरवाल्याची. पूर्ण ट्रॅक्टर डायरेक्ट पलटी झालते. हे बघा, टायली गेली डायरेक्ट उतानी. त्यांनी क्रेन आणून सरळ गेलती वाटते, एक एक राहिली होती. तिथून डायरेक्ट आलो सरळ. हे दुसरं ट्रॅक्टर डायरेक्ट वरच उठेल होतं, त्याला वर चढताच येत नव्हतं. तर चला भेटू नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आता चाललोय घरी.
मेरी दुआओं में इतना असर हो, हर दर्द गम से तू बेखबर हो. उम्मीदें टूटे ना मेरे आशियाने की, खुशियाँ मिले तुझको सारे जमाने की. तेरे संग लाड लगावा रे, तेरे संग लाड लगावा.